रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. संपूर्ण देशात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला असून त्या अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यातही सुद्धा शासकीय निमशासकीय कार्यालयात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव अप्पर तहसील कार्यालयात सुद्धा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी अप्पर तहसीलदार एस डी सुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून आणि गोरेगाव पोलीस प्रशासनाच्या वतीनं सलामी देण्यात आली आणि ध्वजारोहण करण्यात आले. तसेच यावेळी अप्पर तहसीलदार सुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर सेनगाव तालुक्यातील प्रथमच तपोवन येथील विद्यार्थ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. त्या लाभार्थ्यांना अप्पर तहसीलदार कार्यालय सुरे यांच्या हस्ते आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कुणबी पत्र देण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, अप्पर तहसीलदार कार्यालयांतर्गत येत असलेल्या तलाठी सर्जाचे तलाठी कर्मचारी आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तपोवन येथील लाभार्थ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी लाभार्थ्यांनी आणि पालकांनी आनंद व्यक्त करताना आपल्या पाल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले, त्यामुळे शैक्षणिक लाभ मिळणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मला सांगायला इतका आनंद होतो की प्रथमतः माझं नाव राजू सीताराम वाघमारे. मी हे कुणबी प्रमाणपत्र मला दिल्याबद्दल आणि हे मिळवून दिल्याबद्दल हा आरक्षणाचा जो लढा आहे हा लढा फार म्हणजे यशस्वीरित्या चांगला पार पडलेला आहे आणि तो अजूनसुद्धा चालू आहे. तरी मी हे माझ्या दोन्ही विद्यार्थ्याचं जे कुणबी प्रमाणपत्र जे मिळालं, मी इतका आनंदित झालो की माझ्या आनंदाला पारावार नाही. त्याच्यामुळं इथून भविष्यामध्ये जे माझ्या मुलासाठी जे शैक्षणिकदृष्ट्या जे काही समजा अडीअडचणी असतात त्या या कुणबी पत्रामुळे आता म्हणजे निश्चितच सॉल्व्ह झालेल्या आहेत. आणि याच्यापुढे जो माझा लहान मुलगा आहे त्यालासुद्धा याचा म्हणजे चांगल्या प्रकारे असा लाभ होईल. शैक्षणिकदृष्ट्या म्हणजे त्याला फीमध्ये सवलत, आणखी काय म्हणजे शिक्षणामध्ये सव सवलत या कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यामुळे मला एक होईल आणि होणारच अशी मला आशा आहे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.